तर काकांकडनं आपण शिवचे बरेच सिक्रेट जाणून घेऊया. म्हणजे आता आम्ही शिवला भेटतो वगैरे असं खूप छान मनमिळाऊ, पण तो लहानपणापासून कसा आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. खट्याळ आहे, किती तुमचा मार खाल्लाय त्याने, किती काय काय केलेलं आहे.
नाही, मारपीट नाही खाल्ला म्हणा, पण खटाळ आहे पण जरा.
हां. पण लहानपणीचा एखादा तुम्ही त्याचा किस्सा सांगू शकता की तुम्हाला खूप राग आला होता, शिवनं असं काहीतरी करून ठेवलं होतं?
हो, पण तो त्या ती पळाला होता ना मारा शक्ती. त्याला मारायला काळी घेतली ना त्या पयाला गल्ली ना तिकडे.
हां, मराच्या वेळी पळाला. हां.
<laughs>
पण हे जे काही टॅलेंट आहे ना, तो नाचतो इतका छान, डान्स करतो, ऍक्टिंग.
मस्त नाही पहिले ते लहानपणापासून आहे त्याच्याला ऍक्टिंग गिक्टिंग हे ते लहानपणापासून सवय आहे त्याच्याला, सवय आहे त्याला.
हां. हां, हां. पण आम्ही ते ऐकलंय की तुमच्या दुकानात तो स्वतः बसायचा, ते सगळं करायला. लहानपणापासून मेहनती आहे इतकाच?
हा, एवढा मेहनत नाही करत होता म्हणा, या काही सांगते, या काही सांगते, एवढा वेळ मेहनत नाही केली.
नाही केली.
हे मी जर 5 मिनिटं बसवलो ना, ह्या दुकानातला खतम करून टाकायचा माल.
काय खायचं, काय खायचं?
चेरी दुसरा सोबती राही गेले, जर 2 बिस्किटची पुडी आली, तूही खाय मी खातो.
<laughs>
नाही ते माय धंदा होय 100 रुपयाचा, 50 रुपये खर्च करायचा.
अरे बापरे! हे माहिती नव्हतं आम्हाला शिव.
<laughs> हे तर
<laughs>
खरंच केलंय का?
का खायचो पप्पा, खरं खरं सांगा का खायचो?
चेरी चेरी खाय.
पप्पा जायचे सामानासाठी 3 तास, ठीक आहे, यायचे 6 तासानंतर.
बरं.
मला जो राग यायचा ना, तो मी चेरी खायला काढायचो.
<laughs>
आणि कुठे जायचे पप्पा?
हं.
पिक्चर बघायला. मतलब 3 ते 6, 6 ते 9,
हां.
हा, टाकीत मी जातो.
9 ते 12, 3 मूवी मी बसलोय तिथे.
हे लळकुंडे घेऊन जाय त्याच्यात, मी तर तिकडे चालला जातो.
हां. म्हणजे तुम्ही चित्रपट वगैरे बघायचे खूप शौकीन आहात.
खूप खूप
मग आणि आता स्वतः शिव जे काही टीव्हीवर वगैरे दिसतो, पहिल्यांदा जेव्हा शिवला टीव्हीवर बघितलं, काय वाटलं होतं तुम्हाला?
बरोबर. roadies मध्ये पाहिलं तुम्ही त्याला पहिले, नमस्ते, एकदम मस्त चांगलं वाटलं.
हां. हां. आणि bigg boss दोन्ही हिंदी आणि मराठीमध्ये?
मी दोन्ही पाहिले, मराठी हिंदी.
हं.
मी मस्त, मला मजा येईल. का आपला पोरगा कुठे ना कुठे गेला बा, टीव्हीवर दिसून राहिला.
छान वाटलं. हां.
हा.
पण शिव जर शिवचं कौतुक करायचं झालं किंवा त्याच्याबद्दल जी एक चांगली गोष्ट सांगावीशी वाटली तर ती कोणती असेल? कारण एक आई वडील म्हणून आपण कसं एक
ते चांगली गोष्ट त्याच्या आईलाच माहित आहे, मला नाही माहित. <laughs> कारण मी ते घरी नाही राहत,
<chuckles>
हां.
मी दिवसभर दुकानात राहत, रात्रीचे सकाळी जा वाटत नाही, अजून बी उठा राह.
हां.
मी रात्रीचे 12 असते त्या झोपलं नाही मग आता त्या 5 नाही, आता तर सोपत आहे, आता आता चांगला आहे, व्यवस्थित आहे आता.
हां. पण आता तो तुमच्यासोबत कुठे कुठे फिरतो? हां.